ऐका, कार्यवाही उत्तमरावजी पंडित साहेब आपल्यातून निघून गेले आहेत. आपल्यालाही एके दिवशी जायचं आहे, कारण माणसाचा जीवन हे नश्वर आहे. उत्तम म्हणतात आहे म्हणून की माणसाचा जीव हा पाण्याचा बुडबुडा आहे, जिवंत भरलेला पण शेवटी रिकामा घडा आहे. नको करू गर्वा जीवाच्या, हे गर्वाचे घर खाली. नको करू गर्वा जीवाच्या, गर्वाचे घर आहे खाली. नाशिवंत देह मानवा, जाईल उद्या माती खाली. की माती म्हणे कुंभाराला, किती तुडव तुडवशील मला, पण एक दिवस असा येईल की मातीत घेईल मी तुला. की लाकूड म्हणे सुताराला, किती दिस रांजशील मला. की लाकूड म्हणे सुताराला, किती दिस रांजशील मला. पण एक दिवस असा येईल की मीच जाईल अग्नीत तुला. कापड बोले शिंप्याला, किती दिस कापशील मला. की कापड बोले शिंप्याला, किती दिस कापशील मला. अरे एक दिस असा येईल, मीच झाकून नेईल तुला. फूल म्हणे माळ्याला, किती खोड खोडशील मला. की फूल म्हणे माळ्याला, किती खोड खोडशील मला. पण एक दिस असा येईल, मीच सजवून नेईल तुला. म्हणून मृत्यू हे अटळ आहे, कुणास टळणार नाही. कधी येईल मृत्यू कुणाला, कुणास कळणार नाही. आला जन्मास जो तो शेवटी मरणार आहे. पण मेल्यावर ती कीर्ती रूपाने जो इथे राहणार आहे. म्हणून मेल्यानंतर माणसाने कीर्ती रूपाने राहिलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात आधी कालवश उत्तमरावजी पंडित यांना खरी आदरांजली, श्रद्धांजली.
असेल तर आपण सेवा केलीच नाही जिवंतपणी. माणसांनी जगामध्ये देव नाही, पण ज्यांनी आम्हाला दुनिया दाखवली ते आई वडील आमचे खरे देव आहे. आणि ज्यांनी आई वडिलांची सेवा केली त्यांना कुठलेही चारधाम करण्याची अजिबात गरज नाही. आणि म्हणून सेवा केलीच नाही जिवंतपणी, सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा, मेल्यावरती रडूनी काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काही फायदा. गुण गाईले नाही जिवंतपणी, गुण गाईले नाही जिवंतपणी, गुण गायले नाही जिवंतपणी. काय काय ठिकाणी मायबाप जिवंत असताना मायबापाची सेवा केली जात नाही, मेल्याच्या नंतर गुण गाईले नाही जिवंतपणी, गुण गाईले नाही जिवंतपणी, गेल्यावरती बडबडून काही फायदा. ऐका, कालवा श्री समरोजी पंडित यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर या ठिकाणी एक एक शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. काय? ताणलेल्या जीवा पाणी ना पाजिले, ताणलेल्या जीवा, ताणलेल्या जीवा पाणी ना पाजिले, भुकेल्यास कधी ना रे अन्न दिले, भुकेल्यास आयुष्यभर तहानलेल्याला कधी पाणी पाजलं नाही, त्याला भूक लागली त्याला अन्न दिलं नाही, मग मेल्यानंतर रडून काही फायदा नाही. कवी लिहितात, तान्हेल्या जीवा पाणी ना पाजिले, भुकेल्यास कधी ना रे अन्न. जिवंतपणी अन्न नाही दिलं, पाणी नाही दिलं, आंघोळ नाही घातली, चहा दिला नाही, फिरून पाहिलं नाही, अशी काही काही अवलाद काही काही घरामध्ये असते. पण पंडित साहेबांची, त्यांच्या मुलांनी, त्यांच्या पत्नीनी शेवटपर्यंत सेवा केली. त्यांना हैदराबादला दवाखान्यात नेलं, नांदेडला दररोज गेले, नेत गेले, गाडीने स्वतःच्या नेत गेले. परंतु निसर्गाचा नियम आहे, आपल्यातून सोडून गेले. पण काही काही ठिकाणी आपल्या नावासाठी फिरती कारणे, आपल्या नावासाठी फिरती कारणे, अन्नदान करून रे काय फायदा. ऐका, आजकाल शिकलेल्या लोकांचे मायबाप वृद्धाश्रमात सापडतात आणि गरिबांचे मायबाप त्यांच्या झोपड्यामध्ये असतात. आणि म्हणून कोणी कोणी लोक खुश होती कुणी पिंडदान करून, खुश होती कुणी. आपल्या समाजामध्ये पिंडदान नाही, परंतु हिंदू धर्मामध्ये लोक पिंडदान करतात, पित्र घालतात आणि पित्राला कावळा पाळतात. गावात आता कावळे कमी झाले, पहिल्या काळात जास्त कावळे होते. तेच कावळा याच्या घरावर आणि तेच कावळा दुसऱ्याच्या घरावर. कधी कधी वाटते सगळ्याचा बाप काय एकच होता काय? कधी याच्या गावात, कधी त्याच्या गावात. आणि म्हणून खुश होती कुणी पिंडदान करून, खुश होती कुणी पिंडदान करून, खुश होती कुणी पिंडदान करून, असे कावळा भुकेला तो शिवतो, असे कावळा भुकेला तो
शिवतो.
जिवंतपणी दवाखाना नाही केला, जिवंतपणी औषध नाही दिलं, जेवू नाही घातलं. आणि म्हणून नंतर सगळे सोयऱ्याच्या पंगतीमधी, नंतर सगळे सोयऱ्याच्या पंगतीमधी, बुंदी बासुंदी वाढून काय फायदा? ऐका. करणीला किंमत दे असल्यावरी, करणीला ठेविले सरणावर जीव नसल्यावरी. ठेविले सरणावर जीव नसल्यावरी. बघा, माणूस एकदा मेला, मेला म्हणजे संपला. परंतु आता एक समाजामध्ये पद्धत निघाली बघा, जिवंत असताना माणसाला कधी सुख दुःख विचारायचं नाही. मेलं की बापू, माय, काय मळ, काय लोक लढतात दारू पिऊन. ज्याच्या बघा, काही काही मळे असे पाहतो, ज्यावर सरण लोक जातात, त्या सरणाजवळ माणसं जमा पितात, तिथं सगळे छाने लोक. आणि आमच्या समाजामध्ये दोन पद्धतीच्या वाईट निघाल्या. एक लग्नामध्ये सत्कार आणि मड्यावर भाषण. कोणी माणूस चांगला माणूस असेल, ज्याने त्याची भेट झाली असेल, ओळखीचा असेल, त्यानं भाषण केलं, ठीक आहे, लोक साहेब. पण असे काही लोक भाषण ठोकायले, आयुष्यात त्याची त्याची कधी भेटही झाली नाही. ठरलेलं भाषण आहे, ठरलेलं भाषण. चांगला होता, आता मेल्याच्या माघारी कोणी वाईट म्हणते थोडं, माणुसकीचा होता, आणि तुला को भेटला का कवा? आणि जिवंत असताना तो को आला का कवा? पण लोक हे दोन पद्धती मला वाटते बंद करायला पाहिजे. लग्नातले सत्कार, चार पाच लोक मोठे मोठे आले, गाडीवाले आले, पैसेवाले आले, लीडर आले, त्याचा सत्कार. बाकीच्याला वाटते उगाच आलो काही कडे आपण, आहे की नाही? वाटत की नाही? म्हणून तर त्याला जर सत्कार करायचा असेल तर घरी जाऊन काय करायचं करा, पण लग्नाच्या मांडवामध्ये सगळे समान असले पाहिजे. आणि मातीवर, आता त्या सरणावर अंत्यविधीला त्या माणसाचं खरं त्यानं आयुष्य जवळून पाहिलं असेल, त्यानं एखाद्यानं बोललेलं चांगलं. आता कोणी उठायला फाटकं, जसा लीडर असलेलं, गल्लीमधला लीडर जॅकेट घालून आला, बोला दोन शब्द.
हे आपलं बंद झालं पाहिजे. आणि म्हणून कळली ना किंमत ते असल्यावरी. ठेवले सरणावरी जीव नसल्यावरी. शेवटी मळत देहाच्या तोंडामधी, शेवटी मळत देहाच्या तोंडामधी. माणूस मेलं, एक पद्धत अजून वाईट आहे आपल्यात नाही, पण काही काही महाल माणूस मेले की अजून तोंडामध्ये पाणी टाकतात. मेल्यानं, नाही तर फुट मणी, सोन्याचा मणी, आणि ते आता उचकूसट कापून आता लेकीला दिला का माहिती? ते फतात आणखीच आहे का कोणाजवळ? काय तोडायचं आहे का कोणाजवळ? एकही बाय म्हणत आहे, एवढीच्या एवढी पोट टाका तोंडामध्ये. भाई ना मड इतका इतका मणी असतो. थोडं काय सोना, थोड्याचं पाणी पाजवा. काही मेल्याने माणसाला सोन्याचं पाणी पाजवा, काही पाजवा, फुलानं सजवा, काही होत नाही. म्हणून माणसाने आयुष्यात जीवन जगताना भगवान बुद्ध म्हणतात, पान पिकलेल्या झाडाचं आज ना उद्याला गळणार आहे. जन्म आलेला जीव सारे सोडून जाणार आहे. आणि एकट्याला यावे लागे, एकट्याला जावे लागे, काही येणार नाही सगळे, फक्त कर्तव्य राही मागे. देह पाण्याचा बुडबुडा, आज ना उद्याला फुटणार. जन्म आलेला सगळं सोडून जाणार. गाडी, माडी, घर आणि जिवंत असताना ती जागा मही होय. अलीकडे येऊ नको, सांगायचं तुला. हे कपडे घाला, ते मेकअप करा, असा फान, तसा फान. किती माणसानं कमवा, शेवटी किती मोठा बंगला बांधा, शेवटी त्याला चार पत्राच्या खोलीत जावं लागणार आहे. किती मोठी बंगला बांधा, शेवटची आंघोळ अंगणात. किती पैसे कमवा, शेवटी कपाळाला एकच रुपया. काही सांगता येत नाही. माणसाला माहित आहे, स्मशानभूमीमध्ये माणसं गेले, लोक नाही, माणसाचं काही खरं नाही हो, तिथं बघ, काही खरं नाही हो. आणि इकडं आले की हे मग होय, बायको मही, मग होय, कोणीच कोणाचं नव्ह. तुम्हाला सांगतो, आता तर मड्यावर सुद्धा लोक जेवायला लागले. मड भीतीला, आमच्या इथे तुम्हाला सांगतो, एक माणूस मेला, नाव सांगत नाही, त्याचा लय मोठा बंगला बांधला होता. त्याला भीतीला बसवायचं होतं लोक, त्याला भीतीला बसवल्या लोक पोरं, नका नका, भीत खराब होते ते खेळ लोक, त्याला खुर्चीला बांधला. काय सांगू तुम्हाला, खुर्चीला बांधलो, काय फायदा? माडी गाडी कमावून काही फायदा होत नाही बघा. म्हणून माणसाने या जन्मामध्ये दान कर्म केलं पाहिजे, पुण्य कर्म केलं पाहिजे, चांगलं कर्म केलं पाहिजे, कुशल कर्म केलं पाहिजे. पुन्हा नाही कोणीच कोणाच्या संग येत नाही. सगळे सोयरे बायको लेकरं येतात कोणते फक्त मसन वाटेपर्यंत. आता तर लोक फुकून दिलं नाही, लोक निघून चालले. पर्यंत लोक डोसकं फुटायला पण थांबावं नाही. आता मसन वाट्या गोष्टी तिकडं. म्हणून माणसानं दान धर्म केलं पाहिजे. सर, एक तुम्हाला आठवण सांगतो.